नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सांगलीमध्ये काय होती हवा, प्रचारात कोणते मुद्दे महत्त्वाचे होते, कोणते मुद्दे कळीचे होते आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. दीपक, सांगलीच्या प्रचारामध्ये कोणते मुद्दे हे कळीचे ठरलेत?
नक्कीच अत्यंत प्रतिष्ठेची अशी सांगली लोकसभेची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली असं म्हणावं लागेल, कारण निवडणुकीची सुरुवातच ही बंडखोरीने झाली. कारण विशाल पाटील यांनी काँग्रेस पक्षाशी फारकत घेत बंडखोरी केली, अपक्ष म्हणून ते लढले आणि त्यांनी एकच काँग्रेसच्या निष्ठावंत आणि दादा घराणं संपवण्याचा जो काय प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे त्याबाबतचा एक महत्वाचा मुद्दा हा आपल्या या निवडणुकीमध्ये घेतला. त्याचप्रमाणे युवकांना रोजगार आणि इतर जे काही दैनंदिन नियमित प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी या माध्यमातून सर्वांच्या समोर मांडलेले आहेत. दुसरीकडे भाजपाने सुद्धा गेल्या 10 वर्षाचा आपला संपूर्ण कार्याचा आढावा जनतेसमोर मांडला, मतदारांसमोर मांडला आणि पुढे काय करणार आहोत, विजन काय आहे याही या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जनतेला सांगितलं. तर तिसरीकडे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते चंद्रहार पाटील यांच्या बाबतीत मात्र ते नवखे असल्यामुळं आणि त्यांच्याकडं शेवटपर्यंत लोक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या मोठमोठ्या सभा झाल्या, मात्र विजन असं त्यांच्याकडे कोणत्या प्रकारे दिसून आलं नाही. जे महाविकास आघाडीचे विजन होतं तेच या ठिकाणी विजन आलं आणि कुस्ती क्षेत्रातील एक मोठा पैलवान, डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील आणि त्या कुस्ती क्षेत्राला उभारी आणण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करण्याची एक ग्वाही या निमित्ताने दिली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणे हा सर्वच तिन्ही उमेदवारांचा महत्वाचा अजेंडा या ठिकाणी पाहायला मिळाला. जगदीश,
ठीक आहे, धन्यवाद दीपक या दिलेल्या माहितीबद्दल. आपल्यासोबत आता राजकीय पक्षाची भूमिका मांडण्यासाठी सर्व राजकीय पक्षाकडून नेते जोडलेले आहेत. भाजपाच्या नेत्या नीता केळकर सुद्धा आपल्यासोबत जोडल्यात. सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नेते शंभूराज काटकर हे जोडलेले आहेत आणि आनंदा लेंगरे हे सुद्धा विशाल पाटील यांच्या पक्षाकडून ते अपक्ष उमेदवार आहेत, त्यांची भूमिका मांडण्यासाठी जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया भाजपाकडे. भाजपाच्या नेत्या आपल्यासोबत जोडल्यात नीता केळकरजी. नीता केळकरजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. तुमच्या मते असा कोणता कळीचा मुद्दा होता, निर्णायक मुद्दा होता ज्यामुळं निवडणुकीमध्ये रंगत आली होती आणि भाजपाच्या दृष्टीने हा निर्णायक मुद्दा ठरतोय?
सॉरी,
आवाज पोहोचतोय?
हा, आता पोहोचतोय. मध्ये मध्ये क्रॉस कनेक्शन होत आहे.
जी नीताजी, तुमच्या मते या संपूर्ण निवडणुकीमध्ये असा कोणता मुद्दा होता जो निर्णायक ठरणार आहे?
अर्थातच ही निवडणूक पूर्णपणे मोदींचे गेल्या 10 वर्षातला विकास आणि सांगलीमध्ये जो आमच्या खासदारांनी संजय काका पाटलांनी 4 जे महामार्ग आणि सिंचन जे पाण्याच्या योजना आणि जो दुष्काळी आमचा भाग आहे, जत आमचा तासगावचा पूर्व भाग, आटपाडी, कवठेमहांकाळ इथं जे पाणी आणलं ह्या प्रमुख मुद्द्यावर आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात जे उंचावत आहे, उंचावलं जात आहे आणि चारही महामार्गामुळे, ह्या राष्ट्रीय महामार्गामुळे आमच्या जिल्ह्याचा जो विकास होतोय त्याकडे ही निवडणूक होती. आणि दुसऱ्या बाजूला या काँग्रेस पक्षाला तिकीट सुद्धा मिळालं नाही. म्हणजे ज्यांच्या नावाने काँग्रेस ओळखली जायची एकेकाळी महाराष्ट्रात, त्यांच्या नातवाला तिकीट न मिळाल्यामुळं आणि शिवसेनेचे जे उमेदवार होते ते खरं तर व्यक्ती म्हणून चांगले होते, पण त्यांना तिकीट शिवसेनेने दिलं हाच खरं तर आश्चर्याचा धक्का सांगलीकरांना होता.
जी, मात्र या ठिकाणी काँग्रेसकडून उमेदवार दिला गेला नाही किंवा काँग्रेसचा उमेदवार प्रचार या मतदारसंघात नव्हता, हा मुद्दा भाजपासाठी फायदेशीर ठरतोय.
भाजपासाठी आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी ही एक आश्चर्यकारक घटना होती आणि त्यामुळे समोरचे जे उमेदवार होते आणि नंतर ज्यांनी बंडखोरी केली त्या अपक्ष बंडखोरांच्या बाबतीत त्यांना जरी असं वाटत असेल आम्हाला एक काहीतरी सहानुभूती मिळेल आणि मग आम्हाला कोणीतरी सगळेजण विचारतील, तशी त्यांना वाटत असलेली गोष्ट ती सगळ्या जिल्ह्यामध्ये थोडीशी पसरली असा त्यांचा समज होता.
हो, ठीक आहे
पण दोन्ही उमेदवार आमच्या दृष्टीनं एकाच ज्याला चिन्ह होतं त्याचा प्रभाव नव्हता आणि ज्याला चिन्ह नव्हतं त्याचाही प्रभाव नव्हता, अशी परिस्थिती आहे
जी. आपल्यासोबत शंभूराज काटकर सुद्धा जोडलेले आहेत.
होती.
चंद्रहार पाटील यांची भूमिका ते मांडतील, त्यांच्या पक्षाकडून ते भूमिका मांडतील. शंभूराजजी, तुम्हाला काय वाटतंय, चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळं इथला काँग्रेसचा गट नाराज झाला याचा फटका बसताना दिसतोय, तुम्हाला काय वाटतंय?
चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली गेली ही महाविकास आघाडीची गोष्ट होती. शिवसेनेकडे हा मतदारसंघ सुटला, पण हा मतदारसंघ लढत असताना आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच हा मतदारसंघ लढलो. या मतदारसंघामध्ये लढत असताना गेल्या 2 निवडणुकामध्ये काँग्रेसचा उमेदवार हा पराभूत झाला होता. त्याचबरोबर मागच्या वेळेला आज ज्यांनी बंडखोरी केली ते स्वाभिमानीच्या चिन्हावर लढले होते. त्याच्या मागच्या इलेक्शनमध्ये त्यांचे बंधुराज हे निवडणुकीत मंत्री असताना पडले होते आणि महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला ठरला होता त्याप्रमाणे सांगलीची जागा शिवसेनेला सुटली. जोपर्यंत हा मतदारसंघ कुणाच्याच ताब्यात नव्हता तोपर्यंत अपक्ष उमेदवारांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागणे क्रमप्राप्त होतं. मात्र काल सुद्धा सांगलीमध्ये एक जेवणावळ झाली काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि त्या बैठकीला, त्या जेवणावळीला उमेदवार हजर होते. यावर काल आमच्या जिल्हा प्रमुखांनी आक्षेप घेतलेलाच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काँग्रेसला उमेदवारी मिळाली नाही हा दोष काँग्रेसचा असेल, पण महाविकास आघाडीला उमेदवारी मिळून त्यात शिवसेनेच्या उमेदवाराला साथ मिळाली नाही हा दोष कोणाचा, हा आमच्या समोरचा प्रश्न.
ठीक आहे, आपल्यासोबत आनंदा लेंगरे सुद्धा जोडलेले आहेत. काँग्रेसवर अन्याय झाला अशी सुरुवातीला भूमिका होती, त्यानंतर उमेदवारी ज्या वेळेस चंद्रहार पाटील यांना दिल्यानंतर काँग्रेसच्या काही नेत्यांनी मात्र आता आम्ही महाविकास आघाडीचं काम करू असं म्हटलं होतं, त्याचा फटका विशाल पाटील यांना बसताना दिसतोय का?
नाही, बिलकुल नाही आहे. विशाल दादांनी मागील गेल्या 4 वर्षात जे जनतेत मिसळून
आनंदा लेंगरे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाऊच. पुन्हा एकदा जाऊया नीता केळकर यांच्याकडे. नीताजी, तुमच्या मते निर्णायक मुद्दे कोणते होते? कारण पाणी प्रश्न हा कुठे दिसला नाही, वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यामध्येच बऱ्याच प्रमाणात निवडणुकीमध्ये हेच मुद्दे दिसले.
आताच त्यांच्या शंभूराजनी त्यांनी स्वयंस्पष्ट केलं की त्यांच्या महाविकास आघाडीच्या चंद्रहार त्यांचा प्रचार हा कुणीही केला नाही. म्हणजे काँग्रेसचे जे पदाधिकारी स्टेजवर असायचे, रात्री गायब व्हायचे, हे त्यांनीच मान्य केलं. आणि जे अपक्ष म्हणून लढले त्यांच्याकडे चिन्ह नसल्यामुळं आणि त्यांची ही जी अवस्था आहे की त्यांच्या त्या उमेदवार सांगतायत की आम्ही काम करतोय, तर तशी काही परिस्थिती नाही आहे की कारण गेला कधीच दिसले नाहीत. विशाल पाटील हे मतदारसंघामध्ये कधीच कुठे दिसले नाहीत आणि लोकांना एक सगळ्यांना उमेदवार हा शेवटपर्यंत काँग्रेसनी हा मतदारसंघ आमच्याकडे आम्ही घेऊ, खेचून घेऊ म्हणून प्रदेशाध्यक्षापासून सगळेजण शेवटच्या घटकेपर्यंत जे त्यांची लढाई चालू होती म्हणा, आणि सगळ्या महाराष्ट्रभर.
जी नीताजी, आनंदा लेंगरे यांना या संदर्भात उत्तर द्यायचे, मात्र आनंदा तुम्ही थोडे मागे थांबा, कॅमेऱ्यापासून थोडं दूर व्हा, कारण तुमची फ्रेम कट होतीये. हा जी, नीताजींच्या प्रश्नाला आनंदा यांना उत्तर द्यायचं, द्या उत्तर द्या.
आता ताईंनी सांगितले की विशालदादा कुठे दिसले नाहीत. कोरोनाच्या महामारीच्या काळात वसंतदादा साखर कारखान्यातून सॅनिटायझर निर्माण करून अख्ख्या महाराष्ट्राला वाटलं. ज्यावेळी ऑक्सिजन बेड मिळत नव्हते त्यावेळी वसंत बाजारमध्ये अत्याधुनिक हॉस्पिटल उभा केलं. असं हे घराणं आहे. गेली 40 वर्ष सांगली जिल्ह्यासाठी या घराण्याचं खूप मोठं योगदान आहे. त्यांना तिकीट मिळू नये, त्यांचं वसंतदादा घराणं संपावं म्हणून काही लोकांनी षडयंत्र केलं आणि या षडयंत्रातूनच सांगली जिल्ह्याची जनता पेटून उठली आणि उत्स्फूर्तपणे विशालदादांना त्यांनी साथ दिली. आणि मी खात्रीने सांगतो, विशालदादा पाटील हे निश्चित निवडून येतील.
तर विशालदादा पाटील हे निश्चित निवडून येतील असं म्हणतायत. आपल्यासोबत शंभूराजजी आहेत. शंभूराजजी, तुमच्यावर हा थेट अन्याय आरोप केला जातोय की काँग्रेसला संपवण्याचा घाट काही लोकांनी घातलाय.
आता ज्या पॅनेलवर आता आनंदराव लेंगरे बोलत होते, मदन पाटील युवा मंचचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. खरंच कोरोनामध्ये मदन पाटील युवा मंचाने जेवढं काम केलं तेवढं विशाल पाटलांनी केले का, याचं आत्मपरीक्षण आनंदराव लेंगरेंनी करावं. दुसरी गोष्ट अशी आहे की
विशालदादा पाटील आणि युवा मंच वेगळा नाही, एकच आहे. जयश्री वहिनी, मदनभाऊ पाटील युवा मंच आणि विशालदादा आम्ही एकच आहोत.
मग कालच्या बैठकीवर का बहिष्कार घातला युवा मंचानं, कालच्या जेवणावळीवर का बहिष्कार घातला? या आज साहेब ही वास्तववादी घटना आहे. वसंतदादांच्या नंतर जिल्ह्यावर प्रभाव असणारी व्यक्ती कोण असेल तर ती मदन पाटील होती आणि मदन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली, त्यामुळे विशाल पाटलांची सहानुभूती उभा राहिली. मदन पाटलांना असंच काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीनं डावललं होतं, ते अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले.
जी जी शंभूराजजी, याच्यावर आपण उत्तर घेऊया.
अशीच परिस्थिती अशी काहीतरी निर्माण करण्यात ते यशस्वी झाले. आता विशाल पाटील कुटुंबीय असतील किंवा
आनंदाजी, यावर उत्तर द्या.
आमचे मित्र शंभूराज बोलले हे अगदी खरं आहे.
हॅलो,
जयश्री वहिनी, मदनभाऊ पाटील युवा मंच आणि विशालदादा आम्ही एकाच घराण्यातले असून आम्ही ही निवडणूक युवा मंचाच्या माध्यमातून पूर्ण उचलून धरली. वसंतदादा प्रेमीनी, मदनभाऊ प्रेमीनी जीव तोडून काम केलं. ह्याच भरोशावर आम्ही तुम्हाला निश्चितपणे खात्रीने सांगतो की विशालदादा चांगल्या
ठीक आहे
सोयीस्कररित्या मदन भाऊचा पराभव हे
मताधिक्याने निवडून येतील.
जी,
मला आवडलं
विसरलेले आहेत, त्यांनी तो
मात्र
शंभूराज
विसरावा, आमची हरकत
ठीक आहे,
टाकरांचं.
नाही.
मात्र नीताताई, या सगळ्याचा परिणाम भाजपाला भोगावा लागणार आहे का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता सांगलीकरांनी हे सगळं आतापर्यंत बघितलंय. हे दोन्ही घराणी किती हातात हात घालून काम केलंय, कोणी कुणाला पाडलंय, कसं कोण प्रत्येक वेळेला एकमेकाच्या विरोधात ठाकलेले आहेत, हे सगळं सांगलीकर जनतेला पूर्णपणे ह्यांचे इतिहास माहिती आहे. आणि नक्कीच वसंतदादा पाटलांच्या बद्दल सांगली जिल्ह्याला आदर आहे, होता, पण ह्याच्यानंतर यांच्या पुढच्या ज्यांना ज्यांनी वारसांच्या मध्ये जे मिळालं त्यांना तिकीट, त्यावेळेला त्यांची झालेली कामगिरी, सध्या वसंतदादा साखर कारखाना जो दुसरी दत्त कारखान्याला जो चालवायला दिलेला आहे, शेतकऱ्यांची देणी दिलेली नाही आहे, या सगळ्या घटनेचा सांगली जिल्ह्यावर परिणाम झालाय.
ठीक आहे,
आणि आता आनंदराव नाही माहित आहे की ते जे सांगतायत की सॅनिटरी वाटले, करोनाच्या काळात आम्ही केलं, ते मोफत तर वाटले नाहीत ना.
साहेब मला यावर बोलायचं.
आणि काय करोनाच्या काळात सगळेजण काम करत होते, आमचे खासदारही फिरत होते.
ठीक आहे, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, मात्र अगदी थोडक्यात सांगा आनंदाजी, थोडक्यात सांगा निकाल काय असेल, अगदी थोडक्यात.
निकाल निश्चितपणे विशालदादा पाटील निवडून येतील. ताई आत्ताच म्हणले की दोन्ही घराण्यातलं किती प्रेम आहे हे आम्हाला माहित आहे.
जी
आम्ही ताई तुम्हाला निश्चित सांगतो, जे मागं झालं ते गंगेस मिळालं, पण आता आम्ही दोन्ही घरांनी मजबूत एक संघपणे चाललोय.
ठीक आहे,
आणि राहिला वसंतदादा साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याचा, पूर्ण जिल्हाभर देशभर बघितलं तर
ठीक आहे, ठीक आहे, वेळेची मर्यादा आहे त्यामुळे मी तुम्हाला थांबवतोय. शंभूराजे, तुमच्या मते निकाल काय असेल? अगदी थोडक्यात, वेळेची मर्यादा आहे, आपल्याला कार्यक्रम संपवायचा आहे.
निकाल आमचा उमेदवार निवडून यावा असा आहे. मात्र या निकालात जी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतं पडतील ती जयंत पाटील आणि विश्वजित कदमांची मतं असतील आणि जी संजय काकांची उमेदवारी असेल ती नेमकी कोणाची असेल हा सांगलीकरांना पडलेला प्रश्न आहे.
ठीक आहे, ठीक आहे. नीताजी, तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेसच्या या सांगलीमध्ये कमळ फुलणार का? तुम्हाला काय वाटतंय, निकाल काय असेल?
अर्थात तिसऱ्यांदा संजय काका निवडून येतील, कारण आम्ही भाई शहांची झालेली, योगींची झालेल्या मोठ्या भव्य अशा सभा, देवेंद्रजींचे 2-3 सभा सांगलीमध्ये झाल्या सांगली लोकसभेसाठी, या सगळ्याचा परिणाम काकांचं काम, याच्यामुळे मला नक्की खात्री आहे की तिसऱ्यांदा काका हॅट्रिक करणार.
जी ठीक आहे. तर वेळेच्या मर्यादेमुळे आपल्याला इथं थांबावं लागतंय. मात्र आपल्यासोबत भाजपाच्या नेत्या नीता केळकरजी सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शंभूराज काटकरजी आपल्यासोबत जोडले होते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्याकडून भूमिका मांडण्यासाठी आनंदा लेंगरे हे सुद्धा आपल्यासोबत जोडले होते. तिघांचेही धन्यवाद. आणि हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाले इथेच थांबण्याची, मात्र ब्रेक नंतर आणखी एक मतदारसंघ असेल, कुठे जाऊ नका, बघत राहा जय महाराष्ट्र.